मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. अमरावती जिल्ह्यातील ठाकरे गटाच्या माजी नेत्या प्रीती बंड यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. आपल्या शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश केला आहे. यावेळी एकनाथ शिंदे म्हणाले की महायुतीनं लाडकी बहीण योजना आणली. या योजनेच्या विरोधात अनेक जण न्यायालयात गेले होते, पण आज मी सांगतो की लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, असं वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी केले. तसेच पुढे म्हणाले, दिलेला शब्द पाळणारा हा एकनाथ शिंदे आहे. फिल्मी डायलॉग आहे न, एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो मैं किसी की भी नहीं सुनता, असं म्हणत एकनाथ शिंदे यांनी जोरदार टोलेबाजी लगावली. एकनाथ शिंदे म्हणाले की यावेळी प्रथमच इतके मंत्री अमरावतीत आले आहेत. या महाराष्ट्रात दोनशेपेक्षा जास्त आमदार निवडून आणू असं सांगितलं होतं. जर आले नाही तर गावात जाऊन शेती करणार असल्याचे म्हणाले होते, असे एकनाथ शिंदे म्हणाले. नेते युरोपात आणि कार्यकर्ते कोमात, असं म्हणत एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना जोरदार टोला लगावला. प्रीतीताई, आपणा स्वगृही आलात, तुमच्या पाठीशी हा तुमचा भाऊ उभा आहे. संजय बंड यांनी रक्ताचं पाणी करून शिवसेना वाढवली, पण आता ते बघा काय समजतात. या आमच्या शिवसेनेत कोणीच नेता नाही, शिवसेना अजून आपल्याला वाढायची आहे, असंही शिंदे म्हणाले. मेहनत केल्यानंतर काय होते ते बघा. मी शेतात गेलो की काही जण म्हणतात बघा गेला, नाराज झाला. मी मजा घेत असतो, पण काही जण तर विदेशात जातात, असा टोला त्यांनी उद्धव ठाकरेंना यावेळी लगावला. मी विचारांशी कधीही तडजोड केलेली नाही, म्हणून जी पद आहेत ती लोकांच्या सेवेत देतो, असे एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.